आज किचनमधूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर इथं सकाळ सकाळचा स्वयंपाक आवरून घेते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि सर्व ताईंना पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मार्गशीर्ष गुरुवार म्हटलं की वेगळीच एनर्जी येते आपल्यामध्ये. तर चला म्हटलं आता पटपट असं सकाळ सकाळी लवकर असं काम आवरून घ्यावं आणि नंतर मग पूजा करायला असं निवांत वाटतं. काम राहिलं की कामाकडे लक्ष जातं. त्यासाठी मी म्हटलं आज लवकर उठले जरा अर्धा पाऊण तास अगोदरच रोजच्या टायमिंगपेक्षा, आणि आता पटकशीने स्वयंपाक बनवून घेणार आहे आणि नंतर मग सर्व घरातलं काम झालं की पूजा करायला घेणार. तर चला बघूया आज काय काय होईल हे ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वांना श्री Swami Samarth. तर आणि किचनवरती खूप सारा पसारासुद्धा दिसत असेल तुम्हाला, तर प्लीज ताईंनो इग्नोर करा, कारण किचन ओटा खूप छोटा आहे आणि सकाळच्या स्वयंपाक स्वयंपाक करायचं म्हटलं स्वयंपाकसुद्धा जास्त असतो आणि पसारासुद्धा होतो. त्यामुळे स्वयंपाक झाला की मी आवरून घेते, पण स्वयंपाक होईपर्यंत थोडाफार असाच पसारा राहतो, कारण बेसिंग वगैरे तिथंच आहे, भांडी घासलेलीसुद्धा मी तिथंच ठेवते, त्यामुळे थोडाफार पसारा दिसतच असेल. तर असो, सर्व ताईंना माझं Kitchen खूप आवडतं आणि खूप छान छान कमेंट करतात, त्याबद्दल thank you so much. तर मागे मी आपल्या घराचं होम टूर दिलतं आणि त्या घराला तुम्ही एवढं छान प्रेम दिलं, एवढा छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you. आणि कालच आपल्या त्या घराच्या व्हिडिओला एक लाख व्ह्यूज पूर्ण झालेत आणि अजून व्ह्यूजसुद्धा वाढत आहे आणि खरंच खूप छान वाटलं एवढं छान घर. आणि सर्व ताईंनी एवढं छान कमेंट केले, एकसुद्धा अशी निगेटिव्ह कमेंट कमेंट आली नाही की असंच आहे तसंच आहे. खरंच खूप छान वाटलं आणि तुम्ही माझं एवढं कौतुक केलं त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच कायम सोबत असू द्या. आणि अजून तुम्हाला काही आयडिया असतील व्हिडिओ बाबतीत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, नक्कीच मी सुधार करेन. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि सर्व ताईंना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता नाही म्हटलं तर नऊ वाजलेत, घरातलं सर्व काम आवरून घेतलं अगोदर आणि नंतर मग साडी वेअर केली. तर आता पूजा करून घ्यायची आहे, कारण सकाळ सकाळ पूजा केलेली खरंच खूप छान वाटतं, त्यासाठी पटपट आज घरातलं सर्व काम आवरून घेतलं. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, बघूया आज काय काय होते हे ह्या ब्लॉगमध्ये मी शेअरच करेन. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी मी साधी सिंपल अशी साडी वेअर केलेली आहे. सर्व पूजेचं सामानसुद्धा साईडला काढून ठेवले, जेणेकरून एकदा बसलं की सारखं सारखं उठायला नको त्यासाठी. तर चला, तर आज गुरुवार आहे तर हळदीचं लेपन केलंच पाहिजे उंबरठ्याला. आणि अगोदर मी काय करायची, अगोदर देवपूजा करायची आणि नंतर मग हळदीचं लेपन करायची. पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई पूजेच्या अगोदरच हळदीचं लेपन करून घ्यायचं आणि नंतरच मग देवपूजा करायची. तर त्याच पद्धतीने आज मी केलं. अगोदर म्हटलं हळदीचं लेपन करून घ्या उंबरठ्याला आणि नंतर देवपूजा आणि नंतर मग मार्गशीर्ष महिन्यातली महालक्ष्मीची पूजा मांडून वगैरे घ्यावी, व्रतकथासुद्धा वाचायची आहे. आणि खरंच हे करताना एक वेगळीच एनर्जी येते आणि ख खरंच खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरातसुद्धा निर्माण होतात. तर लेपन करण्यासाठी मी काय काय वापरलेलं आहे, घेतलेलं आहे अष्टीगंध, थोडंसं चंदन पावडरसुद्धा घेतलेले आहे, गोमूत्र आणि हळद. तर ह्याचंच लेपन करून घेतलं. गेल्या वेळेस एका ताईची कमेंट आली की ताई तू लाकडी उंबरठा बसवून घे, पण लाकडी उंबरठ्याला कधी मुहूर्त भेटेल काही सांगता येत नाही, कारण खूप दिवस झालं मी जसं रिनोव्हेशन केले तसं म्हणते लाकडी उंबरठा बसवायचा आहे, पण मला वाटते तेव्हा बसवला असता तर बरं झालं असतं. आता डबल कुटाणा होईल, बघूया कधी होते हे तुम्हाला कधीतरी व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यानंतर मग लगेच मी पूजा, रोजची देवपूजा करून घेतली आणि लगेच मग हे करायला घेतलं, देवीची पूजा मांडायला घेतली महालक्ष्मीची. तर अगोदर मी काय केलं, दिवा प्रज्वलित करून घेतले आणि दोन समई बघू शकताय, ह्या समई खूप दिवसाच्या आहेत, लग्नातल्या आहेत माझ्या आणि मी त्याला यूजच करत नव्हते. चला म्हटलं ह्याच्या अगोदर एकदा दोनदा केलते, परत ठेवून दिलतं आणि आता परत काढलेत. तर एक समई थोडीशी अशी गळती, तेल खाली नितळतं, त्यासाठी मी वापरत नव्हते, पण ह्या वेळेस दोन्ही पण समई अजिबात गळ्या वगैरे नाहीत. तर मला वाटते खूप दिवसांनी वापरल्यामुळे तसं झालं. तर अगोदर मी समई प्रज्वलित करून घेतली, दिवा आणि नंतर दिव्याची सुद्धा पूजा करून घेतली. नंतर गणपती बाप्पाची, कारण पहिल्यांदा आपल्याला कुठलीही पूजा आपण मांडायला लागलो की आधी गणपती बाप्पाची पूजा करावी लागते आणि नंतरच मग बाकीची राहिलेली पूजा. तर आधी गणपती बाप्पाचा पूजा करून घेतली आणि नंतर मग कलश वगैरे मांडून घेतला. कलशामध्ये एक रुपया सुपारी, एक रु एक रुपया सुपारी आणि <laughs> हळदी कुंकू फूल वाहिलं आणि नंतर मग कलश असा स्थापन केला आणि कलशाला सुद्धा छान अशी वेणी आणलेली ती सुद्धा लावून घेतली.
आणि मी काय असा मुखवटा वगैरे आणला नाही, मला अशी साधी सिंपल अशी पूजा मांडायला खूप आवडते आणि बघायलासुद्धा, कारण लहानपणापासून अशीच मम्मी वगैरे मांडायची आणि ते खरंच खूप छान वाटायचं, कमी साहित्यात आणि कमी असं जास्त हे नाही, तर मला तसंच आवडतं. बऱ्याच ताईंनी खूप छान छान असे मुखवटे वगैरे आणलेत आणि हे सुद्धा आणले असतील जे कलशाला साडी वगैरे नेसवतात ते, आणि ते सुद्धा खूप छान वाटतं. पण अशी साधी सिंपल मी पूजा मांडलेली आहे आणि सर्व झालेलं आहे. बघू शकताय केळी आणायची होती, केळी राहून गेली, मग बोरं होते घरात तर सात बोरं ठेवलेले आहेत. एक फळ किंवा पाच सात असं ठेवलं तरी चालतं. बघूया थोड्या वेळाने जर मी खाली गेली तर केळी नक्कीच आणेन. तर बघू शकताय छान असा पूजा झालेली आहे आणि देवीला नैवेद्यसुद्धा ठेवलेला आहे गूळ आणि खोबऱ्याचा. नंतर काय बनवेल ते ठेवायचं, पण गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अगोदर ठेवावाच लागतो. तर नाही म्हटले तर आता साडेदहा वाजले, दीड तास गेला पूजेमध्ये आणि अजून मी चहा वगैरे काहीच घेतला नाही. तर म्हटलं अगोदर पूजा करून घ्यावी आणि नंतरच मग चहा थोडासा घ्यावा. आणि मला माझं असं होतं, जेव्हा उपवास असेल ना तेव्हा मला खूप भूक लागते आणि असं काही ना काही खाऊ वाटतं, आणि जेव्हा उपवास नसेल माझा तेव्हा दुपारपर्यंत म्हटलं तरी भूक वगैरे लागत नाही आणि न खाता काही म्हणजे काहीच वाटत नाही. पण मला जर वेळेसच असं होतं, उपवास पकडला की मला असा त्रास होतो. आणि माझं असं होतं, तुमचं होतं की नाही कमेंट करून सांगा. मला तर असं वाटतं देवी माझी परीक्षा घेत असेल, ही खाते की काही नाही. पण उपवासाचं एवढं काही नसतं, देव हा श्रद्धेचा भुकेलेला असतो. आपण किती मनोभावेने आणि निर्मळ मनाने पूजा करतो हेच खूप आहे. तर असो, माझं तर खूप डोकं दुखत होतं आणि चला म्हटलं आता चहा पिल्याशिवाय आपल्याला काही दम निघणार नाही. आणि उपवासाचं दुसरं काही शाबू वगैरे काही भिजत घातला नाही, कारण शाबू नाहीच एवढा आवडत, त्यामुळे म्हटलं चला आता चहा पिऊन घ्यावं. आणि नंतर मग व्हिडिओचं काही एडिटिंग वगैरे आहे ते केलं. आता आणि मी ट्युशनवरून सुद्धा आले नाही म्हटलं तर आता पाच वाजलेत आणि साडीसुद्धा चेंज केली, ड्रेस घातला, कारण ह्या दोन तीन दिवसात थंडी गायबच झालेली आहे आणि खूप गरम होते आणि मला काही सुचतसुद्धा नव्हतं. तर आधी स म्हणजे ड्रेस घा सा घातला आणि आता अन्वीचं होमवर्क घेते. अन्वीला जवळ बसले तरच ती व्यवस्थित अशी हँडरायटिंग काढते, नाहीतर मी तिथून उठले की पटपट असं घाईच्या ह्याच्यात हँडरायटिंग व्यवस्थित अशी काढत नाही. तर तिला तेच सांगत होती, तर ती म्हणत होती मम्मी तू मायापाशीच बस. तर मला अजून नाही म्हटलं तर घर वगैरे झाडून घेतले, पण आता नैवेद्याची तयारी करायची होती. तर काल मी गाजरचा हलवा बनवलेला, तर म्हटलेलं मी पहिल्या गुरुवारी गाजरचा हलवा बनवायचा नैवेद्यासाठी, पण काल जो बनवलेला तोच अजून शिल्लक आहे, कारण आज माझा उपवास असल्यामुळे जो शिल्लक राहिलेला गाजरचा हलवा कोणच खायला नव्हतं. अन्वीलासुद्धा आवडतच नाही, थोडं एक घास तोंडात टाकला तर ती थुकून टाकते, अजिबात तिला गोड असं काहीच आवडत नाही, गुलाबजाम, काजू कतली, मिठाई अजिबात नाही. तर त्यामुळे फ्रीजमध्ये मी तसंच ठेवलं. तर म्हटलं आज गाजरचा हलवा नकोच बनवाय, दुसरं काहीतरी गोड असं शिरा वगैरे किंवा खीर बनवावी.
त्या माझं नियोजन चाललेलंच. तर चला अन्वीचं बघत होते होमवर्क किती राहिलाय काय, आणि आता तिची दोन दिवसांनी ट्रिपसुद्धा जायची आहे. बघूया पाठवते की नाही. माझं तर म्हणणं आहे नकोच, कारण अजून खूप छोटी आहे. तर नाही म्हटलं तर आता सहा सव्वा सहा झालेत आणि इथं आता दोघी पण दिवाबत्ती करायला बसलोय. आणि विचं असतं मम्मी मला ओवळू दे अगरबत्ती वगैरे, पण मला भीती वाटते कुठं काही चटका बसला काय झालं तरी ती काय ऐकत नव्हती. आता दिवा लावून घेते. दिवे तर चालूच होते, फक्त तेल थोडंसं कमी झालं तर तेल ओतून घेतलं आणि देवघरात सुद्धा दिवा लावून घेतला. अगरबत्ती आज जरा स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केलेली आहे. नाही म्हटलं तर आठ साडेआठला स्वयंपाकाला सुरुवात करते, पण आज आरती वगैरे करायची होती. तर चला म्हटलं आज स्वयंपाक आवरून घ्यावा आणि नंतर आरती नैवेद्यसुद्धा करायचा आहे. तर आज जेवणामध्ये भाकरी भात आणि वाटाण्याची आमटी करणार आहे आणि शिरा नैवेद्यासाठी. तर अगदी साधी सिंपल अशी आमटीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण परत काय होतं परत ताई म्हणतात रेसिपी वगैरे शेअर करत जा. तर चला म्हटलं आज साधी सिंपल अशी आमटी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर एका ताईची कमेंट आलती, तो स्टीलचा पिंप तू कुठून घेतलेला आहे आणि कितीचा आहे. तर तो मी आपल्या भांड्याच्या दुकानातून लोकल शॉपमधून घेतला आहे. तो मला नाही म्हटलं तर बाराशे का तेराशे रुपयाला पडलेला आहे. मला वाटते जरा महाग पडला, पण त्याची ठशाची वगैरे वरची डिझाईन आहे त्यामुळे ती महागच असतो आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, जड खूप आहे, त्यामुळे कधी कधी वाटतं महाग पडला, पण बरं आहे. <laughs> तर चला इथं आता मी भाजी बनवायला घेतली. तर कढईमध्ये अगोदर मी जे वाटाणे होते ओले ते आधी थोडेसे फ्राय करून घेतले आणि नंतर मग लसूण आणि कोथिंबीर बारीक कुटून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडेसे ओबडधोबड असे वाटाणे कुटून घेतले. जास्त कुटायचे नाहीत, बारीक एवढे थोडेसे ओबडधोबड. आणि नंतर मग कढईमध्ये तेल ओतलं, ते तेलामध्ये थोडीशी जिरं हे मोहरी टाकली आणि मोहरीमध्ये जे आपण वाटण बनवलेलं ते टाकून घेतले आणि नंतर मग जे काही आपला मसाला आहे रेग्युलर ते टाकून घेतलं आणि नंतर मग गरम मसाला असेल ते सुद्धा टाकू शकता, पण आता सध्या माझ्याकडे गरम मसाला नव्हता ते नाही टाकला. चवीनुसार मीठ, तिखटसुद्धा टाकलं, हळदसुद्धा टाकली आणि नंतर मग थोडंसं चांगलं तेलामध्ये भाजून घेतलं आणि लगेच मग पाणी ओतून घेतलं. जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही रसा बनवू शकता. तर आता आम्ही दोघंच हे खातो त्यामुळे एवढं काही रसा जास्त बनवला नाही. नंतर मग उकळी आली की शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि पाच मिनटं फक्त कमी गॅसवर का भाजी शिजवून द्यायची. बघू शकताय छान अशी भाजी रेडी झालेली आहे आणि खरं भाकरीसोबत आणि भातासोबत एक नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा.
तर स्वयंपाक झाला की लगेच आरती करून घेतली. अन्वीनीच आरती केली. अन्वीचा खूप हट्ट असतो की मी आरती घेणार, पण भीती वाटते तरीसुद्धा तिला म्हटलं लांब हात पकडायचा. आणि आता बघू शकताय तिला न सांगता हे करत असते, जे की मुलं जसं आपण करेल तसंच ते बघून ते करतात. तर स्वामींना सुद्धा तिने आरती ओवाळली. मी म्हणत होती सोफ्यावरती चढू नको कारण भीती वाटते त्यासाठी. आणि नंतर मग सर्व घरातसुद्धा तिने आरती हे करून फिरवून आणली, नैवेद्य शिरा बनवलेला. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.